तर इनाम हे देखील एक इलेक्ट्रॉनिक पद्धतीचं लिलाव पद्धत केंद्र शासनाने सर्व देशामध्ये आणलेली आहे आणि याचा मुख्य उद्देश खरेदीदारांमध्ये अधिकाधिक स्पर्धा व्हावी, बाहेर राज्यातील देखील खरेदीदार या लिलाव प्रक्रियेमध्ये यावे आणि समक्ष किंवा प्रत्यक्ष जाऊन आज जे लिलाव होतात ज्याच्यामध्ये संगनमत होण्याची भीती देखील व्यक्त केली जाते किंवा काही वेळा विशिष्ट टप्प्यापेक्षा बाजारभाव जास्त वरती जाऊ दिले जात नाही असा देखील शेतकऱ्यांचा आक्षेप असतो.
हं. हं. हं, हं. हं.
तर याला एक उत्तर म्हणून जर ऑनलाईन असा लिलाव केला म्हणजे बोली कोण लावतं हे कोणालाही कळणार नाही, सर्वजण स्वतंत्रपणे बोली लावतील आणि यात राज्यातील व्यापाऱ्यांबरोबर बाहेर राज्यातील व्यापारी जर समाविष्ट झाले तर आणखी स्पर्धात्मक दर मिळतील.
हं.
पण बाहेर राज्यातल्या व्यापाऱ्यांना आपल्याकडे जर व्यापार खरेदी करायची असेल तर त्यांना देखील लायसन्स लागतं आणि हे लायसन्स देण्याची तरतूद आजपर्यंत कायद्यात नव्हती.
हं. बरं.
त्याच्यामुळे या इनाममध्ये इतर राज्यातले व्यापारी फारसे सहभागी होऊ शकत नव्हते.
अच्छा.
ती तरतूद आता आपल्या राज्याच्या कायद्यात आली आहे बाजार समितीच्या, की पणन संचालक हे इतर राज्यातील खरीददार व्यापाऱ्याला देखील हा एकल परवाना देऊ शकतील. म्हणजे एकल परवाना म्हणजे एकच परवान्याअंतर्गत एक व्यापारी अनेक बाजार समित्यांच्या लिलावात भाग घेऊ शकतो.
बरं. अच्छा.
पूर्वी प्रत्येक बाजार समितीसाठी त्याला वेगवेगळा परवाना घ्यावा लागायचा, त्याच्यात अडचणी यायच्या, काही वेळा परवाना देण्याचं नाकारलं जायचं काही कारणामुळे.
हं, हं.
तर आता त्याला एकच अर्ज करावा लागतो पणन संचालकाकडे आणि मग त्याला जिल्ह्यातील दहा पंधरा बाजार समित्या किंवा विभागातील किंवा रा अख्ख्या राज्यातील अशा सर्व बाजार समित्यांसाठी खरीददाराचा परवाना मिळतो. आता तो बाहेर राज्यातल्या व्यक्तीला देखील घेता येईल आणि मग तो इनामवर आपल्या शेतकऱ्यांचा माल विकत घेऊ शकेल, अशी याच्यातली संकल्पना आहे.
बरोबर. आता सर, जेव्हा पणन संचालक अ, व्यापाराचा परवाना देतात, त्यामागचा एक उद्देश असतो की जर उद्या काही अ, मुद्दे उपस्थित झाले किंवा काही वाद उपस्थित झाला तर त्याचं निराकरण हे पणन संचालकांच्या अंतर्गत ते होता यावं.
हो,
पण जर दुसऱ्या राज्यातल्या व्यापाराला असे परवाने दिले तर ते त्यांच्या कक्षेमध्ये कसे येतील?
नाही, आपण फार महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण परवाना राज्यातील खरीददाराला यापूर्वी दिला जायचा, आता तो आपण बाहेरच्या राज्यातील व्यक्तीला देणार आहोत.
हं. हं.
खरं तर कृषी पणन हा राज्याचा विषय, आपला बाजार समिती कायदा देखील आपल्या राज्यापुरता मर्यादित आहे.
राज्याचा विषय.
पण आता या सुधारणेद्वारे आपण इतर राज्यातील खरीददाराला लायसन्स देणार आहोत आणि लायसन्स देताना ज्या ज्या अटी शर्ती आहेत त्याच्यामध्ये काही रकमेची बँक गॅरंटी घेणे किंवा ज्याला आपण पत प्रमाणपत्र किंवा सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट म्हणतो ते घेणे, यापुरतं काही सुरक्षा आपण त्याच्याकडून घेऊ.
हं. हं, हं.
तो मला असं वाटतं की तो जो खरेदी करणार आहे आणि त्याने जी आपल्याकडे सिक्युरिटी किंवा गॅरंटी दिली आहे याचा देखील आपल्याला अभ्यास करावा लागेल.
अच्छा. हं. अच्छा.
उदाहरणार्थ त्याच्याकडून आपण पाच लाखाची बँक गॅरंटी घेतली आणि तो जर पाच कोटीचा व्यवहार करत असेल खरेदीचा आणि भविष्यात त्याने काही शेतकऱ्यांचं पेमेंट अडकवलं, बुडवलं, तर त्या बँक गॅरंटीतून ते वसूल होईल का नाही, आणि मग वाद निर्माण होतो.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामुळे हे बँक गॅरंटी असेल किंवा सॉल्वन्सी असेल आणि त्याची खरेदीची मर्यादा हे आपल्याला नियमामध्ये याची सांगड नक्की घालावी लागेल. अर्थात इनाममध्ये पेमेंट हे तातडीने केलं जातं, त्याच्यामुळे त्याने पेमेंट केलं आहे की नाही हे बघूनच मालाची डिलिव्हरी द्यायची हे आपल्याला खातरजमा करावी लागेल.
हं, हं. डिलिव्हरी द्यायचं. आता सर, आपण जे काही सांगितलं की राष्ट्रीय बाजाराचा दर्जा काही बाजार समित्यांना देण्यात येणार आहे. आता आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने एकच प्रश्न असतो की ठीक आहे, आता राष्ट्रीय बाजार होणार आहे, पण याचा आम्हाला नेमका फायदा काय?
आपले मगाशी चर्चा झाल्याप्रमाणे बाजार समित्यांना शंभरपेक्षा अधिक वर्ष झालेत.
हं.
आजही बाजार समित्यांची उलाढाल पाहिली आपण तर साधारणतः पंचावन्न ते साठ हजार कोटी रुपये अशी एक एक गेल्या पाच सात वर्षापासून स्थिर आहे.
बरं.
मात्र काही वेळेला या बाजार समित्यांच्या संदर्भात देखील तक्रारी निर्माण होतात.
हं.
मग त्या सोयी सुविधांच्या असतील, bajarbhaav मिळण्याच्या असतील, इतर अनेक गोष्टी असतील.
हं.
इथं लोकशाही पद्धतीने संचालक मंडळ निवडून येतं हे खरं आहे, परंतु ज्या मोठ्या बाजार समित्या आहेत आणि जिथं काही मोठे निर्णय घेण्याची गरज आहे तिथं जर धोरणकर्ते म्हणून आणखी मोठी मंडळी आली, मंत्री महोदय स्वतः आले किंवा पणन संचालक आलेत, कार्यकारी संचालक आलेत, तर निर्णय प्रक्रियेमध्ये वेग आणि एक धडाडी ज्याला म्हणता येईल तसे होण्याची नक्की शक्यता आहे.
हं. हं. बरं.
आणि मला असं वाटतं की कायदा हा निरंतर बदलणार असतो, त्याच्यामुळे एवढे वर्ष आपण या व्यवस्थेचा अनुभव घेतला तर काही वर्ष हा बदल देखील आपल्याला अभ्यासता येईल आणि तो योग्य नसेल तर नक्कीच त्याच्यात पुन्हा बदल करता येईल.
हं.
कारण हे विधेयक आल्यानंतर माध्यमांमध्ये, शेतकरी संघटनांमध्ये दोन तीन विषयाची सातत्याने चर्चा आहे की मंत्री महोदय स्वतः अध्यक्ष असले तर ते एकदम दहा बाजार समित्यांचे अध्यक्ष आणि कामकाज कसं पाहू शकतील, किंवा याच्यामुळे काही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा मुद्दा उपस्थित होईल, किंवा अधिकाऱ्यांची संख्या जास्त आहे त्याच्यामुळे मग निर्णय प्रक्रियेमध्ये काही फारसं होणार नाही कारण अधिकाऱ्यांच्या सातत्याने बदल्या होतात.
हं. हं.
किंवा मग व्यापाऱ्यांचं जे तरतूद आहे त्या व्यापाऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आहे.
हम्म.
हे काही आक्षेप अनेक ठिकाणी घेतल्याचं दिसून येतं. पण मला असं वाटतं की ते नक्कीच त्याचा एक तर अनुभव घेतला पाहिजे. चांगलं नसेल तर ते दूर करता येतील. आणि नियम तयार करायचं काम अद्यापही बाकी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे नियमाच्या संदर्भात देखील एक समिती स्थापन करून या ज्या त्रुटी आहेत त्या दूर करता येतील काही प्रमाणात, कारण कायदा तर आता मंजूर झाला आहे. नियम करताना कायद्याला फारसा धक्का न लावता काही आपल्याला नियमावली नक्की करता येईल असं मला वाटतं.
हम्म. आता सर, राष्ट्रीय बाजारामुळं एक व्यापाऱ्यांची स्पर्धा वाढेल का बाजार समित्यांमध्ये? म्हणजे शेतकऱ्यांसाठी तेच महत्त्वाचं आहे की जास्तीत जास्त व्यापारी परराज्यातले इथे येतील का आहे तेच व्यापारी राहतील, म्हणजे स्पर्धा वाढू शकते का?
स्पर्धा नक्की वाढणार आहे. मला वाटतं की काही वेळेला असं व्हायचं की संघटित बाजार समित्यांमध्ये प्रामुख्याने एक चार स्टेक होल्डर ज्याला म्हणता येतं, बाजार घटक, ते आहेत.
हम्म.
पहिला आहे व्यापारी, नंतर आडते आहेत, हे सर्व मंडळी संघटित आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
वाहतूकदार आहेत, ते देखील संघटित आहेत. आणि हमाल आणि माथाडे आहेत, त्यांच्या देखील वेगवेगळ्या संघटना, युनियन्स आहेत. आणि ज्याच्यासाठी बाजार समित्या निर्माण झाल्या आहेत, शेतकरी, तो मात्र संघटित आहे.
हम्म.
त्यामुळे बाकी सर्व मंडळी त्या बाजार आवारात राहून काम करणारी, मात्र शेतकरी हा तिथं बाहेरून जाऊन त्याचा माल विक्री आणि बाकी सर्व गोष्टी करणारा.
हम्म.
त्यामुळे अनेक प्रकारच्या तक्रारी नेहमी होत असतात, अडचणी येत असतात. ओव्हरऑल बाजार समित्यांनी जरी चांगलं काम केलं असलं तरी सुधारणांना नेहमीच स्कोप असतो प्रत्येक सिस्टीममध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी नवीन सुधारणा झाली आहे यामुळे आणि पॉलिसी मेकर्स किंवा धोरणकर्तेच जर बाजार समितीच्या दैनंदिन कामकाजात लक्ष घालणार असतील तर कदाचित काही चांगले बदल आपल्याला दिसतील.
हम्म.
जसं बाजार समित्यांमध्ये शीतगृह किंवा कोल्ड स्टोरेजेस, अत्याधुनिक गोडाऊन्स, प्री कुलिंग सेंटर्स, प्र प्राथमिक प्रक्रिया केंद्र हे होणं गरजेचं होतं, ते आजपर्यंत झालं नाही.
हम्म.
या बदलामुळे कदाचित तसे बदल, नवीन पायाभूत सुविधांचा विकास होऊ शकतो.
होऊ शकतं. हम्म.
किंवा आर्थिक संस्था, बँका वगैरे कर्ज द्यायला कुरकुर करायच्या, कारण दर दोन पाच वर्षाने संचालक मंडळात बदल होतात किंवा निवडणुका होतात.
हम्म, हम्म.
जर स्थायी तुमची यंत्रणा असेल आणि वरिष्ठ दर्जाचे अधिकारी त्यात असतील तर निधी उभारणी देखील सोयीची होऊ शकते.
हं, हं. बरोबर.
किंवा अगदी कायद्यात आपल्याला सांगायचं झालं तर बाजार समित्या देखील खाजगी बाजाराची निर्मिती करू शकतात. म्हणजे एक बाजार समिती प्रायव्हेट मार्केटचं लायसन्स घेऊन मार्केट ऑपरेट करू शकते किंवा प्रक्रियेचं युनिट करू शकते.
अच्छा. बरं.
उदाहरणार्थ जुन्नर आहे किंवा नाशिक भागातल्या काही ठिकाणी टोमॅटोचं मोठं उत्पादन होतं, भाव कोसळले की आंदोलन होतात.
हं.
तर याच बाजार समित्यांनी टोमॅटो केचप किंवा सॉस किंवा प्युरी तयार करण्याचे युनिट सुरू केले, प्रक्रिया, तर शेतकऱ्याला नक्कीच दोन पैसे जास्त मिळतील, बाजार समित्यांचा विकास होईल.
हं.
किंवा कांद्याच्या संदर्भात तसंच आहे, किंवा द्राक्षापासून बेदाणे करणे, हे सर्व प्रक्रिया उद्योग स्वतः बाजार समित्या करू शकतात.
हं.
आणि मग या राष्ट्रीय दर्जाच्या बाजार समित्यांनी जर त्यांना असा पायलट किंवा पथदर्शी प्रयोग राबवून दाखवला तर इतर लहान बाजार समित्यासुद्धा पुढे येतील.
अच्छा. अच्छा.
पण मला असं वाटतं की त्यासाठी काही काळ आपल्याला वाट पाहावी लागेल.